येत्या काही दिवसांमध्ये विविध धर्मीयांचे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर शहाद्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय पवार, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी सायंकाळी शहादा येथे भव्य असा रूट मार्च काढण्यात आला. कायदा सुव्यवस्था अबाधित असून कोणत्याही अनुचित प्रकाराला रोखण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. शहाद्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून हा रूट मार्चला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर पुढे गांधी पुतळा, मेन रोड, जामा मस्जिद, मारवाडी गल्ली, तूप बाजार, चावडी चौक, गुजर गल्ली, बागवान गल्ली, नगरपालिका मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे हा रूट मार्च समाप्त करण्यात आला. या रूट मार्चमध्ये शहादा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. येत्या काळात गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही धर्मीयांचे महत्त्वाचे सण असून त्या पार्श्वभूमीवर या रूट मार्चचे आयोजन करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. Prashna Chinha News network, Shahada.